श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तीस ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाण. श्रीराम जय राम जय जय राम. समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाण. विषयी गुंतले सर्वजन, चित्त मन तेथे केले अर्पण. तेथे कोणास न येई समाधान, पावे सुख दुःख समसमान. विषयाचा केला कंटाळा, परी मनावर बसला त्याचाच थारा. पैका हाती खेळवला, त्याने हात काळा झाला. हा दोष नाही पैक्याला, आपण त्याला सत्य मानला. एका मानापोटी दुःखाचे मूळ, हे जाणती सर्व सकळ. वैभव संपत्तीचा सहवास, हाच दुःखास कारण खास. व्यवहाराच्या चालीने चालावे, वेळ प्रसंग पाहून वर्तावे. चित्ती समाधान राखावे, जोवर जरूर व्यवहारात राहणे, तोवर त्याला जतन करणे. ज्याचा घ्यावा वेश, तैसे वागणे आहे देख. व्यवहारात जैसे जगाने वागावे आपल्यापाशी, तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी. ज्याचा जो जो संबंध आला, तो तो पाहिजे रक्षण केला. आपलेकडून कोणाचे न दुखवावे अंतःकरण, तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण. संगत धरावी पाहून, बाह्य भाषणावर न जावे भुलून. मिष्ट भाषण वरीवरी, विष राहे अंतरी, असल्याची संगत नसावी बरी. ज्याचा त्यास द्यावा मान, लहानाचे राखावे समाधान. मोठ्याचे पुढे व्हावे लीन, वागत जावे जगी सर्वास ओळखून. मनाने व्हावे श्रेष्ठ, बाह्यांगी राहावे कनिष्ठ. न करावा कोणाचा उपमर्द, गोड भाषण असावे नित्य. आळसाला न द्यावा थारा, सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला. पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे, पण त्याच्याशिवाय जगतात कोणी नसे.
तरी व्यवहारात मिंधेपणे न राहावे, आळशीपण नसावे. देह आळशी न ठेवावा हे जरी खरे, तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे. मागे काय झाले ते न पाहावे, उद्या काय होईल हे मनी न आणावे. आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे. प्रयत्नांचा कंटाळा न करावा. आज जे मिळाले ते घ्यावे, पुढे जास्त मिळविण्याचा प्रयत्न करावा. विना केले काम न मिळत असे दाम. धनसंग्रही राखावे, सर्वच खर्चून न टाकावे. थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे, आणखी जास्त न करावे. नोकरी ज्याची करणे जाण, त्याचे मानावे प्रमाण. व्यवहारात असावी दक्षता, अचूक प्रयत्न करावा सर्वथा. प्रपंचात असावे दक्ष, सत्याचा धरावा पक्ष. जो जो प्रसंग येईल जैसा, प्रपंचात वागेल तैसा. याचे नाव प्रपंचात दक्षता. व्यवहार करावा ऐसा जपून, कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून. भगवंताचे आहोत आपण ही मनी ठेवावी ओळखणं. समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाणं. म्हणून राम ठेवील त्यात मानावे समाधान, राखून नामाचे अनुसंधान. प्रयत्ना वाचून व्हावे हित, ऐसे न आणावे चित्तात. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की एका रामा वाचून दुसरीकडे कुठेही आपल्याला समाधान मिळणं शक्य नाही. आपल्याला हा मनुष्य जन्म लाभलाय आणि त्यामुळे अर्थातच आपण प्रपंचात असतो आणि प्रपंचातल्या विषयात आपण अडकून राहतो. त्यामुळे त्यातल्या सुखदुःखांनाही आपल्याला सामोरं जावं लागतं. मग अशावेळी आपला व्यवहार कसा असावा? तर जो जगाचा व्यवहार आहे तो आपण पूर्ण दक्षतेने आणि कर्तव्यबुद्धीने करावा. जे जे आवश्यक आहे ते ते निश्चितपणे करावं, पण त्या विषयात अडकून राहू नये. कोणालाही दुखवेल असं आपलं वर्तन असू नये. आपल्याशी जो जसं वागतो तसंच आपण आपला व्यवहार त्याच्याशीही ठेवणं आवश्यक आहे. संगत आपली अतिशय आपण योग्य विचार करून ठेवणं आवश्यक आहे. बाहेरच्या कुठल्याही गोष्टींना भुलून आपण तशी संगत ठेवू नये. तसंच आपण कधी आळस करू नये, कारण आळस हा माणसाचा म्हणतो तसा मोठा शत्रू आहे. त्यामुळे आपण आपले पूर्ण प्रयत्न करावेत, फक्त त्याच्या फलितांची मात्र अपेक्षा करू नये. ते संपूर्ण परमेश्वरावर सोडून द्यावं. तसंच बाह्य गोष्टींनी आपण कसेही असलो तरी आपलं अंतरंग मात्र निश्चितपणे श्रेष्ठ असणं गरजेचं आहे. आपले गुण आपण कसे वाढवू शकू आणि आपल्या दोषांवर आपण कशी मात करू शकू हे आपण पाहणं आणि त्यानुसार आपल्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. व्यवहारात पैसा हा आवश्यक आहे, पण त्याचा नुसताच संग्रह करून ठेवू नये. तो योग्य कारणांसाठी खर्चही करावा आणि आपला काही भाग हा कुठल्या तरी चांगल्या गोष्टीसाठी कसा खर्च होईल याकडेही नेहमी आपलं सातत्याने लक्ष असावं.
तसंच काल काय झालं याच्याविषयी दुःख बाळगू नये आणि उद्या काय होईल याची चिंता करत बसू नये. मात्र आज आपल्या व्यवहारात जे आवश्यक आहे त्यासाठी प्रयत्न मात्र निश्चितपणे करावा. तसंच सत्याची कास आपला व्यवहार करताना आपण सांभाळणं अतिशय आवश्यक आहे आणि हे सर्व करताना आपण भगवंताचे आहोत हे लक्षात येणं हे सगळ्यात मोठी बाब आहे. आपण जे काही करतो ते परमेश्वराच्या चरणी अर्पण करावं, सातत्याने त्याचं नामस्मरण करून त्याचं अनुसंधान ठेवावं आणि त्या योगेच आपल्या आयुष्यातलं जे खरं समाधान आहे ते प्राप्त करावा. हाच खरा परमार्थ आहे. असा हा परमार्थ साधणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुच्या कृपेने लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.